आताच्या काळामध्ये शंभर टक्के पुरींपैकी फक्त एक दहा वीस टक्के पुरींला सासरवास असेल, तोही इतका नाही बरं का. आत्ता जी माझ्या वयातल्या महिला आहेत त्यांनी जो सासू सासऱ्यांचा त्रास सहन केला, नवऱ्याचा त्रास सहन केला आणि तरीसुद्धा त्यांनी संसार सोडला नाही. ह्याचं कारण असं होतं की पहिलं कसं होतं, आईवडिलांना जर सासू सासऱ्याचं किंवा सासरच्या लोकांचं काही तक्रार सांगायला गेले तर आईवडील कधीही सपोर्ट करत नव्हते. आईवडिलांनी डायरे डायरेक्टच सांगून टाकायचं, बाई तुझं काहीतरी चुकत असेल किंवा तू शांत राहायला शिक, तू थोडं शांत राहा, तू सासरवासीन आहेस, तू जर नवरा सोडून आमच्या इकडं आलीच तर आमचं नाक जाईल, लोक नावं ठेवतील आम्हाला. आणि काही पुरी म्हणच्याच हुशार होत्या, म्हणजे माझ्या वयातल्या म्हणते बरं का, त्या पुरी स्वतः विचार करायच्या. ज्या माझ्या वयातल्या बायका आहेत ना त्या विचार करायच्या की आपण जर संसार सोडून माहेरी गेलो तर आपल्या आईबापाची इज्जत जाईल, भाऊ भाऊजाईच्या दारात नसतंय राहून जमत. आणि काही महिला लेकरं बाळं झाले की काही महिला विचार करायच्या की बाबा आपल्या लेकरांच्या भविष्याचं काय होईल, म्हणून काहींनी सहन केलं. आणि इतका सासरवास होता, तुम्हाला माहिती आहे का की आत्ता स्वतः मी माझं सांगते, दोन दोन तीन तीन किलो मिरचेचे काळे तिखटं, लाल चटण्या, ही उन्हाळा लागला की अंगाची आग व्हायची. पण उन्हाळ्यात शेतातले कामं कमी असायचे, उन्हाळ कामं ही असायचे, अंगाची मरणाची आग व्हायची, हाताची आग व्हायची. कारण पहिलं ती कुटायच्या मशनी जरी असल्या का तरी पण त्याच्यावरचं तिखट चांगलं लागत नाही असं सासू सासरेचं म्हणणं असायचं. मग ती लहान लहान लेकरं असताना सुद्धा लेकरं झोला बांधायचा, लेकरं झोलेत टाकायचे आणि त्या चटण्या उकळावर कुटायच्या ठोंबेनं. आत्ताच्या पुरींला ठोंबेनं उकळं सुद्धा माहीत नसतील की उकळं म्हणजे काय, का तर आता मिक्सर आलेत, मशनीतून चटण्या काढ काढून आणतात किंवा पॉकेटं विकत आणतात. पण आमच्या काळात शेतात निघलेल्या मिरच्या किंवा बाजारातून मिरच्या विकत आणायच्या, दोन दोन किलोचे काळे तिखटं, दोन दोन किलोचे लाल तिखटं हे कुटून ठेवायचे. का तर ती पुढच्या वर्षी उन्हाळ्यापर्यंत ती तिखट गेलंच पाहिजे, कारण दुकानाने तिखटाच्या पुड्या नव्हत्या. एवढंच नाही, कुरवड्या पापुड्या करायला चालू असायच्या. मग कुरवड्या पापुड्याचं जी काय पापुड्याचं बेटकं असतंय का ज्वारीच्या पापुड्याचं, ती ज्वारी भिजवून थोडी वाळत टाकायची आणि त्याचं बेटकं जातेवर दळायचं. नाकी नऊ यायचे जातेवर बेटकं दळताना, कारण ती ओलसर असल्यामुळे एवढं जड जायचं. मग ती पुन्हा काय म्हणतात ना, पापुड्या घालायले ना तर जीवाची पापुडी करावं लागायची, जीवाची पापुडी व्हायची तेव्हा पापुडी खायला मिळायची. मग पावसाळ्यात ती पापुड्या आणि शेंगा, पापुड्या भाजून आणि शेंगा खायला मिळायच्या. ही सासरवास होता आणि ती करावंच लागायचं, करावंच लागायचं नाही हा पर्यायच नव्हता. म्हणजे माझ्या वयातल्या बायकांचं सांगते. एवढंच नाही, शेवाया करायच्या म्हणलं ना तर त्याची सुजी काढायची. सुजी म्हणजे ती उकळावर त्या गव्हाची वरची साल काढायची, तेव्हा पांढऱ्या चक्क शेवाया व्हायच्या.
पापड करायचे म्हणलं की उडीद असते, ती उडीदाची डाळ जातेवर करायची, त्याची डाळ करून मग ती सगळं त्याचं डोळ फीळ सगळं काढून मग ती जातेवर उडदाचं पीठ दळायचं आणि मग त्याचे पापड करायचे. कुरवड्या करायचं म्हणलं तरी जीवाचं रान व्हायचं. ही सगळं घरच्या घरी करावं लागायचं. अजिबात ही विकत आणलं जात नव्हतं ना काही नाही. आंब्याचे लोणचे, आंबे फोडून त्याचे लोणचे करावं लागायचे. ही उन्हाळ कामं असायची. आत्ताच्या पुरीला ह्याच्यातलं काही माहिती नाही आत्ताच्या सुनांना, आणि तरीसुद्धा त्यांना सासा रुत्यात हो. एवढं सगळं सुख आहे, एवढं सगळं घरात सुख आहे, तरीसुद्धा थोडं जरी सासू काय बोलली की माहेरी फोन करून सांगतात बाबा की असं असं झालं बघा, मला असं झालं बघा. घडू घडीला आमच्या वेळेस फोनच नव्हती. नंतर कॉईन बॉक्स आले, त्या कॉईन बॉक्समध्ये एक रुपया टाकला, हॅलो हाय बाय करीस तर ती रुपया संपून जायचा. आणि घरानं कुठं, आणि असं वाटायचं की बाबा आईबापाला आपल्या सासू सासऱ्यांनी त्रास केलेलं घरानं सांगितलं तर कुठं आईबापाच्या डोक्याला ताप द्या, कारण त्यांच्यात बी तीच कुठाने इथं. ह्याच्या हे आईबापाला कधी घरानं सांगू वाटायचं नाही. पण आत्तांच्या पुरींचं तसं नाही. आणि झालं पुरीचा इकडून आईला फोन गेला की अगं आई असं झालं तसं झालं, ती आई तिच्या नवऱ्याचं सुद्धा ऐकणार नाही. बाई बॅग भरण ये, बघते पुढं मी काय करायचं त्या जावयाला. हे आत्ताचे शिक्षण आहेत हो काहींच्या, काही आया नाहीत तशा, पण काहींचे शिक्षण आहेत आता. आणि त्यामुळं जास्त त्यामुळं पुरींचे संसार मोडत आहेत. आत्ताच्या आया सांगत नाहीत पुरीला की बाई ती सासर आहे, तुला काम करावंच लागन, थोडं तुला सहन करावं लागन, तुझ्या लेकरा बाळासाठी कमवायचंय तुला, ह्या सांगतच नाहीत. त्यामुळं कितीतरी संसार तुटत आहेत. कारण तसं सासरवास राहिलेलाच नाही हो. पहिलं उन्हाळ्यात काशा दसकट शेताने कामं करावं लागायचे, काशा दसकट याचावं लागायचे. नवऱ्याचं काही नाही ऐकलं तर चापकाशिवाय कुत्रेवणी नवऱ्याचा मार खायचा. एवढं सगळं करून बी बरं का, झिंजी इकडं चिंदी इकडं असायची शेतात कामं करताना. आणि एवढं दिवसभर राब राबून पण घरी आलं तर स्वयंपाक पाणी सगळं, चुलपत्रान भांडेन कुंडेन स्वयंपाक पाणी एवढंच नाही हो, हिरवून पाणी आणावं लागायचं शिंदून. नाहीतर मग गावात हापशे असले तर लाईनच्या लाईन त्या हापशाला लागायची, मग त्या हापशेचं पाणी हापसून हापसून पाणी आणावं लागायचं. आणि पहिल्या बाईली काही लेकरं बाळं नव्हती असं नाही हो. आता काय सांगायचंय, आत्ताच्या पुरी गरोदर राहिल्या तेव्हापासून त्यांना दवाखाने आहेत, तेव्हापासून मग त्यांना पाण्याचा तांब्या उचलायचा नाही. एवढ्या नाजूक पुरी झालेल्या आहेत. पहिलं तसं नव्हतं. नववा महिना लागेपर्यंत शेतातलं काम करावं लागायचं, घरातलं करावं लागायचं आणि घागरीनं पाणी आणावं लागायचं. आणि वरून सासूनं म्हणायचं काम केलं तरच बाळात पण हलकं जातं, करा, बसून राहिल्यावर बाळात पण हलकं जात नाही. पण आताच्या सुना एवढ्या लाडाच्या झाल्यात, खायचा प्यायचा इतका लाड पुरवला जातो, दवाखाने इतकं केलं जातं, तरी सुद्धा त्या सासूची टिचा, सासू त्रास करते.
मी पहिलंच काय म्हणलं की आत्ताच्या काळात शंभर पैकी वीस टक्के सुद्धा सासरवास राहिलेला नाही. आणि तरी सुद्धा पुरींला वाटतंय की सासू सासरे त्रास देतात. मग आता ह्यापेक्षा पुरींचं कसं आईबापाची हिथं आईनं त्रास, आई एखादी शब्द बोलली तर आईला काय म्हणणार नाहीत, पण सासूने एखादा शब्द बोलला की सासूला उलट सुलटन सासू त्रास देईल. ही टीचा सासरेपेक्षा सासूची टीचा खूप आहे हो. सासरेची एवढी टीचा नसती. काही पुरी तर म्हणतात आमचे सासरे खूप चांगले आहेत, पण सासूचा आगाव आहे. सासरे का चांगले आहेत सांगते. सासरे चोवीस तासापैकी एक लय झालं चार तास घरात असतात, बाकीचे तास बाहेर असतात. त्यांना घरात सून काय करते, उगणी करते का नाही, कसं करते ही काय माहीतच नसतंय. आणि सासू चोवीस तास घरात असते, मग तिला दिसतं की बाबा इथं ही चुकायलं, तिथं ती चुकायलं. आणि तिनं सहज काय बोलली की सुनाला एवढ्या मिरच्या लागतात, एवढ्या मिरच्या लागतात. आजकालच्या पुरीली वाटतंय की सासून आम्हाला काय सांगूच नाही, आमच्या आम्हाला कळतं जे करायचं ते. आणि त्याच्यात सपोर्ट असतो आईबापांचा, सपोर्ट आईबापाचा राहतो बरं का, काही ठिकाणी बोलते मी. आणि त्यामुळं आजकालच्या पुरी ही जास्त उर्मटपणा करायला लागलेले आहेत. आणि चुकी पुरींची नाही हो, खाणं पिणं. आता आमच्या काळात मध्ये कसं होतं माहिती आहे का, दूध दुभते हीच खायला असायचं, तेल कमीच असायचं. आठवडे दोन आठवड्याला एक एक किलो तेल म्हणलं तरी चालेल. शहरामध्ये गहू ज्वारी काहीतरी घरात असलेलं धान्य न्यायचं आणि तेवढंच तेल आणायचं. मग ती एक छटाक असेल, दोन छटाक असेल, पाव किलो असेल, तेवढ्या पुरतंच आणायचं, कारण खूप परिस्थिती बिकट असायची. आत्ता तसं नाही, दहा पंधरा किलो तेल जरी महिन्याला म्हणलं तरी आता पूर्ण गेले. आमच्या काळात आम्हाला पिझ्झा बर्गर म्हणजे मला पिझ्झा आणि बर्गर तर पुण्याला आल्यावर माहीत झालं की बाबा काही म्हणजे असतंय काय पिझ्झा बर्गर. पण आम्हाला आत्ताही वडापाव पिझ्झा बर्गर ह्याचं आवड नाही खायला. आत्ताही आम्हाला ठ्याचा मिरचू चटणी तेल चटणी भाकरी हीच खायला आवडतं. आणि आत्ताही आम्हाला औषध गोळीची गरज नाही बरं का. आजकाल लेकरं जन्मली की त्यांना औषध गोळीवरच जन्मतात, पण आम्हाला औषध गोळीची आणखीन पण गरज नाही. आम्हाला कसं एखादी जखम जरी झाली तर ती मनानं भरून येते, कारण पहिलं खाद्य तसं होतं. आत्ताच्या खाद्यामध्ये बदल झाला, विचारांमध्ये बदल झाला, सहनशक्ती संपलेली आजकालच्या पोरांची आणि पुरींची सहनशक्तीच राहिलेली नाही. पहिल्या बाईली जसा त्रास होता तसा जर ह्यांना त्रास केला ना तर बाप रे बाप, ह्या काय करतील माहीत नाही. कारण समान अधिकार दिलाय ना महिलांना, आणि त्याचा फायदा ह्या पुरी इतका घेत आहेत की त्या नवऱ्यानं नुसतं हो म्हणलं तरी त्याला धमकी असतात पोलीस स्टेशनच्या, कोर्टाच्या, कचेरीच्या आणि घटस्फोटच्या. अरे बाबा नो, तुम्हाला घटस्फोटच घ्यायचे होते तर लग्नच कशाला करून देतात तुमचे आई वडील? अशा पुरींचे लग्नच कशाला करतेत? ह्यांच्या लाडाच्या पर्याना तिथंच ठेवायच्या सजवून.
पण नाही, ह्यांनी पुरीला वळणं लावत नाहीत आणि मग ती कुणाच्या तरी नशिबात बांधतात आणि त्यांच्या आयुष्याची सगळी वाट लागून जाते बरं का. नाही, मी दोष देत नाही, पुरीला दोष देत नाही. जी सत्य परिस्थिती चालू आहे ना आत्ता, ती फक्त एक सत्य परिस्थिती सांगते की बाबा खरंच पहिल्यासारखा त्रास नाही. पहिला अहो खाण्यापिण्यापासून घरात सगळ्यांनी ताजं खाल्लं तरी सुनानं शिळी भाकरी खावी लागायची. <clears throat> पर्यायच नव्हता, सासरवास होता. आणि ही घरानं आईबापाला सांगू शकत नव्हतं. अहो आईबाप कधी दारात आले तर कपभर चहा करायचं सुद्धा सुनाच्या हातात नव्हतं. आता सुना परस्पर सगळा बाजार करतात, तरी बी सासूनी काय बोलावं म्हणत नाहीत. एक वेळा त्या सासूला चहा देणार नाहीत, पण आईच्या पुढं पुढं करतात. तरी बी आत्ताचं काम कसं झालंय, घरची मोरीन मुताईची चुरी म्हणायचं काम झालेलं आहे हो आजकालच्या काळात. सासूनं नका बोटानं सगळं जरी कमवलं असलं ना, सगळं सासूनं नका बोटानं कमवलं तरी अधिकार मात्र सुनाच्या आईचा जास्त असतो त्या घरामध्ये. का तर जावाई नंदी झालेला असतो. जावाई म्हणेल तसं, का तर बायकोवर लय जीव असतो. नाही, जीव लावलाच पाहिजे, कारण अर्धांगिनी आहे शेवटी ती. पण जिथं लावायचं तिथं लावलं पाहिजे. कारण ज्या आईनं तुम्हाला तुमच्यावर आशा असते की बाबा आपल्या पोरानं आपल्याला हे करावं ते करावं, म्हातारपणी असं करेल म्हणून पोटाला दावं बांधून प्रॉपर्टी जमवलेली असती, तुम्हाला सांभाळलेलं असतं. पण आत्ता बायको आली की तुम्ही सगळं विसरून, मी म्हणत नाही बायकोवरही प्रेम करा, पण आईच्या कष्टाचीही जाणीव ठेवा ना तेवढीच. पण आजकाल तसं होत नाही बरं का, आजकाल तसं होत नाही. मी परत एकदा सांगते की जसं पहिल्या काळात जो सासरवास होता त्याच्या निम्मा पण राहिलेला नाही, तरी पण पुरी म्हणतात की लय सासरवास आहे. हा परिणाम फक्त खाण्यापिण्याचा आहे हो. पहिलं खाणंपिणं चांगलं होतं, आताचं खाणंपिणं बदललं, विचार बदलले, सहन करायची पात्रताच राहिलेली नाही.